मंडळी, आपल्या सनातन परंपरेत vadache Zad महत्त्वाचे आणि पूजनीय मानले जाते. हे झाड दिव्य आहे आणि एक प्रकारे संस्कृती आणि पुरातनतेचा वारसा आहे. vadachya Zadache वैशिष्ट्य म्हणजे ते शेकडो वर्षे जिवंत राहते आणि हिरवेगार राहते आणि सावली आणि ऑक्सिजन प्रदान करते. दीर्घायुषी, प्रचंड मुळांची दाट आणि हिरवीगार वडाची झाडे एकेकाळी गावे आणि शहरांमध्ये सहज दिसू लागली. लोकसंख्या वाढत गेली आणि वडाच्या झाडांसाठी जागा देखील कमी होऊ लागली. परंतु सनातन धर्मात हे दिव्य झाड अजूनही महत्त्वाचे आहे. आपल्या सनातन धर्मात वडाच्या उत्पत्तीबद्दल पुराणातही सांगण्यात आले आहेत. यक्षांचा राजा मणिभद्र याच्यापासून vadache Zad निर्माण झाले. ही कथा विश्वाच्या उत्पत्तीबद्दल आहे. जेव्हा विश्वाची निर्मिती होत होती तेव्हा भगवान विष्णूच्या नाभीतून कमळाचे फूल निघाले. अशा परिस्थितीत इतर देवानेही इतर वनस्पती निर्माण केल्या. यापैकी यक्षांचा राजा मणिभद्र याने vadache Zad निर्माण केले. यामुळेच वडाच्या झाडाला यक्षतरू असेही म्हणतात. आपल्या सनातन धर्मात 5 vadache Zad अत्यंत पवित्र मानले जातात. त्यांची नावे अक्षयवट, पंचवट, वंशीवट, गायवट आणि सिद्धवट आहेत. सनातन धर्माच्या अनुयायांसाठी vadache Zad किती पवित्र आहे याचा अंदाज आपण लावू शकतो की पिंपळाचे झाड हे भगवान विष्णूचे रूप आहे, तर vadache Zad भगवान शिवाची प्रतिकृती मानली जाते. असेही मानले जाते की वडाच्या झाडात त्रिदेवांची ऊर्जा असते. या झाडाच्या मुळात परम भगवान ब्रह्मा वास करतात, मध्यभागी भगवान विष्णू वास करतात आणि समोर भगवान महादेव स्वतः वास करतात. असे म्हटले जाते की जगात प्रलयाच्या वेळी भगवान श्रीकृष्ण मार्कंडेयाला अक्षयवटाच्या पानावर दर्शन दिले होते.